दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आमचं पुण्याला दगडूशेठ हलवाई, बाबू गेनू, भाजी मंडई हे सगळे आजूबाजूचे गणपती, कसबा पेठ हे दर्शन असतं. आणि आता खरं म्हणजे उद्या काल येणार होतो, पण काल कॅबिनेट लागल्यामुळे आम्हाला आज यावं लागलं. आणि आता दगडूशेठ हलवाई गणपती, कसबा पेठ, आता आम्ही पुढं बाबू गेनू, भाजी मंडईचे दर्शन घेणार आणि जे काय आहे या महाराष्ट्राच्या जनतेला सुखी समाधानी ठेवावं अशी मी या गणरायाच्या प्रार्थना करतो. तुम्हाला सगळ्यांना गणेश भक्तांना शुभेच्छा व्यक्त करतो. गणपती बाप्पा मूर्ती.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा की.
सर्वांगे सुंदर उजळे जोराचे, अंगी लगे माळ मुक्ता बळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नगणित.